नमस्ते, मी Anita Shinde, Anita fashion and style या आपल्या फॅशनच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत पॅच लावल्यानंतर केलेलं नवरीचं ब्लाऊजचं डिझाईन. यामध्ये मी सुरुवातीला एका व्हिडिओमध्ये पॅच लावायला शिका, त्यामध्ये हा पॅच कसा लावायचा ते तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि पॅच लावल्यानंतर तुम्ही ह्या पद्धतीने ही नवीन अशी आयडिया वापरून तुम्ही नवरीचं नावाचं ब्लाऊज तयार करू शकता, जे आत्ता सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे, खूप फॅशनमध्ये आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने नवरीचं ब्लाऊज हे अगदी बिनधास्त तयार करू शकता. तर ही आयडिया तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. त्यासाठी मी ही नेट घेतलेला आहे आणि हा रेडी म्हणजे पॅच लावला होता मी, तो व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल हा पॅच कसा लावायचा आणि त्यानंतर मी हे नेट कसं लावायचं आणि त्यावर नाव कसं टाकायचं हे या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही नावच नाही तर तुम्हाला डोली किंवा नवरीचं काय डिझाईन असेल ते सुद्धा तुम्ही पाठीमागच्या गळ्यावर करू शकता. तर आता आपण हे जी पट्टी बघतोय ती आपण इथे लावून घेणार आहोत. ते आपण जे काही हाताचं डिझाईन असतं त्यालाही लावली जाते, पण मी हाताला न लावता ही गळ्याला लावलेली आहे आणि त्यापासून नवीन असं डिझाईन तयार केलेलं आहे. जे आपण हाताने आरीवर्क करतो त्यापेक्षा हा ब्लाऊज तयार करायला अगदी सोपा आहे आणि तुम्ही अर्जंटमध्ये नवरीचा हा ब्लाऊज तयार करू शकता आणि त्याचं चांगलं इन्कम तुम्ही मिळवू शकता. तर तुम्ही ही आयडिया नक्की वापरून बघा, म्हणजे तुम्हाला अगदी व्यवस्थित असं नवरीचा हा नवीन ब्लाऊज तयार करता येईल. हा मी पॅच अगरबत्तीने पॅक करून घेतला आहे आणि आता हे नेटला मी हा पॅच ह्या लावून घेणार आहे. ही नेट इथे लावायची आहे. तर अगोदर आपण हे थोडंसं मुडपून घेतलं आणि इथे मी हा पॅच लावून घेत आहे. हा पॅच लावायला अगदी सोपा आहे, वेळसुद्धा कमी लागतो आणि तुम्ही तुमचं अशा पद्धतीचा ब्लाऊज तयार करू शकता आणि आपलं गिऱ्हाईक हे ब्लाऊजचं वाढवू शकता. तर तुम्ही ही आयडिया नक्की वापरून बघा, ही मी खास तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आता हा पॅच आपण लावलेला आहे आणि त्याच्या खाली आपण ही नेटचं लावून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे गळ्याच्या तिथे 2.5 इंच खूण केली आणि इथे सुद्धा मी 2.5 इंचाची खूण केलेली आहे आणि इथेच आपल्याला ही नेट लावून घ्यायची आहे. अगोदर आपण याचं माप मोजून घेतोय आणि याचा मध्य काढतोय. तर याचा मध्य काढून घ्यायचा आहे आणि बरोबर आपल्याला मध्यभागीच ठेवूनच ही नेट लावून घ्यायची आहे, म्हणजे हे जे काही डिझाईन आहे ते तिरकं होणार नाही. बघा इथे मी खूण करून घेतली 3.75 इंच आणि त्या पद्धतीने आपण इथे छोटीशी टिप टाकून घेतोय. अगोदर एवढीच टिप टाकून घ्यायची आहे.
त्यानंतर ह्या मध्यापासून परत आपल्याला खून करून घ्यायची आहे 3.75 इंचाची. जशी इकडून आहे तशीच त्या पद्धतीने इकडून टाकायची आहे आणि इथे सुद्धा छोटीशी टिप टाकून घ्यायची आहे. हे पॅक करून घ्यायचं आहे. आता हे पॅक करून झालंय आणि लगेचच आपल्याला नेट ही न चुरगळता व्यवस्थित अगदी सरळ ठेवून हळूहळू ही टिप टाकून घ्यायची आहे. तुम्ही या अगोदर याला पिनसुद्धा लावून पॅक करूनच मग टिप टाका नवीन असाल तर, म्हणजे हे जे काही आहे याला घडी पडणार नाही. हे आपली नेट लावून झालेली आहे. हे बघा, ही नेट लावल्यानंतर आता आपल्याला हे जास्त आहे नेट तर ते आपण कापून टाकणार आहोत. याला नेटचं सुद्धा एकदम छोटासा असा पीस लागतो. हे बघा, हे लावून झालंय. आता याला आपण अजून एकदा शेजारीच 1.25 इंच मार्जिन ठेवून ही टीप टाकून देतोय. म्हणजे हा आपला हे जी काही नेट आहे ते एकदम व्यवस्थित पॅक होईल. आता ही नेट आपली शिवून झालेली आहे. आता आपल्याला इथे नाव टाकून घ्यायचं आहे. तुम्ही नाव टाका किंवा अगदी रेडी आपल्याला डोली किंवा काही डिझाईन मिळतात, पॅच मिळतात, ते तुम्ही पाठीमागे शिवून काढू शकता. आता मी इथे नाव टाकायचं आहे म्हणून मी हे खडूने नाव टाकून घेतलेलं आहे. आणि आपल्याला इथे ही बॉल चेन आहे, ही स्टोन चेन आणि बॉल चेन मी घेतलेली आहे आणि हे आपल्याला लावून घ्यायचे आहे. त्यासाठी आपण फॅब्रिक ग्लूचा उपयोग करणार आहोत आणि आपण हे चिटकवून घेणार आहोत. त्यासाठी आपलं जे काही नाव आहे, जी डिझाईन आहे त्याप्रमाणेच आपल्याला याचे तुकडे करूनच आपल्याला हे व्यवस्थित चिटकवायचं आहे. त्या अगोदर मी आता खाली एक फोम टाकलेला आहे, तुम्ही कापडाचा उपयोग करू शकता आणि मग हे नाव चिटकवू शकता. नाव चिटकवत असताना तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, थोड्या थोड्या वेळाने तुम्हाला हे उचलून थोडंसं बाजूला घ्यायचं आहे, म्हणजे उचलून पुन्हा खाली ठेवायचं आहे, म्हणजे हे खाली चिटकणार नाही, कारण ही नेट आहे आणि हा ग्लू खालीसुद्धा जातो आणि खालीसुद्धा चिटकण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोड्या थोड्या वेळाने आपल्याला हे उचलायचं आहे. आणि जे तुमचं डिझाईन आहे ते तुम्ही ह्या स्टोनने चिटकवू शकता. मी हे नाव करून घेत आहे, तुम्ही कुठलंही नाव तयार करू शकता.
या पद्धतीने हे व्यवस्थित जसं नाव आहे, जशी डिझाईन आहे तसे हे चिटकून घ्यायचं आहे. फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे की थोड्या थोड्या वेळाने ते उचलून घ्यायचं आहे, म्हणजे हे खाली चिटकून बसणार नाही. आता ही बॉल चेन आहे रंगीत, तीसुद्धा मी इथे चिटकून घेतलेली आहे. हे एकदम व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आपल्याला हे काम अगदी व्यवस्थित करायचं आहे, खाली चिटकणार नाही याची काळजी घेऊन हे चिटकवायचं आहे. आणि हातालासुद्धा हे न चिटकू देता व्यवस्थित हे करायचं आहे. याला थोडा वेळ लागतो पण हा ब्लाऊज अगदी छान होतो. तुम्ही कुठलीही डिझाईन, कुठलंही नाव या पद्धतीने करू शकता. तुम्ही हे व्यवस्थित बघा. आणि तसंच तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्यासाठी मी हे व्हिडिओ अगदी मेहनतीने घेऊन येते. तुम्हाला नवीन काही आयडिया येतील, काही शिकायला मिळेल, त्यासाठी माझा प्रयत्न असतो. तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि हा शेअर करा. आता मी हा पांढरा धागा घेतला आहे आणि सुईमध्ये हा डबल दुपदरी धागा आहे आणि त्याने आपण ही जी काही चेन मी लावली होती बॉल चेन, ते आपण याने टाके टाकून शिवून घेत आहोत. हे अगदी जवळजवळ टाकायचे आहेत आणि हे शिवायचं आहे, म्हणजे हे जे काही आपण चिटकवलेलं आहे ते अगदी पॅक होईल. यासाठी मी ही स्टोन आहे त्याला मी पांढरा धागा वापरला आहे आणि जी निळी आहे त्याच्यासाठी मी निळ्या रंगाचा धागा वापरलेला आहे. आपलं हे टाके देऊन झाल्यानंतर ज्यावेळेस शेवट आपण करतो त्यावेळेस शेवटसुद्धा आपण व्यवस्थित हा धागा लॉक करून घ्यायचा आहे, म्हणजे हा ब्लाऊज अगदी व्यवस्थित होतो. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.